डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने बीड शहरातील पंचशील नगर येथे लोकशाहीच्या चार स्तंभांचा देखावा सादर. बीड शहरातील पंचशील नगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या अनुषंगाने लोकशाहीतील चार स्तंभांचा देखावा सादर करण्यात आला आहे, ज्यामध्ये विधिमंडळ, कार्यपालिका, न्यायपालिका व पत्रकारिता या चारही स्तंभांविषयी जनजागृती व्हावी या उद्देशाने हा देखावा सादर करण्यात आला. एकोणीसशे त्रेपन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जन त्यांना ज्यावेळेस विचारण्यात आले होते की भारतामध्ये लोकशाही टिकेल का नाही, त्यावेळी त्यांनी बी बी सी या चॅनेलला दिलेल्या मुलाखतीमधून हे वास्तव सादर केले होते. हा देखावा पंचशील नगर येथील नागपूर खंडपीठामध्ये कार्यरत असलेले ॲडव्होकेट उत्कर्ष कांडेकर यांच्या संकल्पनेमधून साकार झालेला असून हा दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री सात वाजल्यापासून नागरिकांसाठी खुला करण्यात आला आहे. हा देखाव्यामध्ये सत्य परिस्थिती व वास्तव दाखवण्यात आले असून पंचशील नगर येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत हा देखावा रॅलीच्या स्वरूपामध्ये निघणार आहे. ऐकूयात उत्कर्ष कांडेकर यांच्या शब्दात देखाव्याविषयी माहिती.
काय सांगाल, आज आपण लोकशाहीचे चार जे स्तंभ आहेत त्याच्याविषयी नाही का आज देखावा सादर करत आहात, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे त्रेपन्न साली बी बी सी न्यूजला जी मुलाखत दिली होती, बाबासाहेबांनी जेव्हा संविधान लिहिलं ते भारताच्या भल्यासाठी लिहिलं होतं, पण बाबासाहेबांनी ही भारत देशातली अवस्था बघून जेव्हा मुलाखत दिली बी बी सी न्यूजला, तेव्हा बाबासाहेब म्हणाले होते की भारतातली लोकशाही एक ना एक दिवस कोसळणार आहे. आणि आत्ता आपण बघत आहोत की भारतातली अवस्था, बाबासाहेबांचा जो दूरदृष्टिकोन होता त्यानुसारच आत्ता बाबासाहेबांची जो दूरदृष्टिकोन होता तो आम्ही आत्ता साकारलेला आहे देखावाच्या माध्यमातून. आणि भारतातली अवस्था सध्या अशीच आहे. आपण भारतातले पत्रकार बघत आहोत, सर्व पत्रकार हे विकलेले आहेत. खरी बाजू पत्रकार दाखवत नाहीत. हातावर मोजण्या एवढे पत्रकार आहेत जे सत्याची खरी बाजू मांडतात, बाकी सर्व पत्रकार विकलेले आहेत. म्हणून आम्ही पत्रकारितेचा पिलर हा पडलेला दाखवलेला आहे. हे लोकशाहीचे चार स्तंभ आहेत, विधिमंडळ, कार्यपालिका, न्यायपालिका आणि पत्रकारिता. जे लोकशाहीचे चार स्तंभ आहेत आणि या पत्रकारितेला जे महत्व आहे भारतामध्ये, तो पिलरच आज भारत देशामध्ये कोसळलेला आहे. आणि हेच आम्ही या माध्यमातून दाखवलेलं आहे. बाबासाहेबांनी जी बीबीसी न्यूजला मुलाखत दिली होती, त्यांना प्रश्न विचारला होता की भारतातली लोकशाही कोसळेल का, आणि ते परखडपणे म्हणाले होते की हो, ती एक ना एक दिवस कोसळणार आहे. आणि आता आपण तीच अवस्था भारतातली बघत आहोत.
नाव सांगा आपलं.
सर, माझं नाव उत्कर्ष भगवान खांडेकर, मी नागपूर खंडपीठात ॲडव्होकेट आहे.